मित्रांनो, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे टोटल सहा हजार रुपये मित्रांनो शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये एकाच दिवशी जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, याची तारीख ही फिक्स करण्यात आलेली आहे. ती तारीख कोणती आहे आपण पाहणारच आहोत आणि पंतप्रधानांच्या हस्ते याचं वितरण होणार आहे. ते कुठे होणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. तर व्हिडिओ पाहत असताना मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता एक न्यूज आलेली आहे. न्यूजमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता पीएम किसानचा सोळावा हप्ता बुधवारी मिळणार आणि पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ येथे वितरण, दुसऱ्या तिसऱ्या हप्त्याचेही वितरण. तर आता हे सविस्तर आपण वाचून घेऊ घेऊयात मित्रांनो. हे सहा हजार रुपये अकाउंटमध्ये कसे जमा करणार आहेत आणि सोळावा, दुसरा आणि तिसरा हे काय मॅटर आहे, तर आपण सविस्तर न्यूज वाचून पाहूयात. तर न्यूज वाचत असताना तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेतून चार महिन्यांतून एकदा प्रत्येकी दोन हजार रुपयांची अर्थात वार्षिक सहा हजारांची मदत करण्यात येते. त्यानुसार या योजनेचा सोळावा हप्ता राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातील बारी गावात बुधवारी दिनांक अठ्ठावीस तारखेला हा हप्ता दिला जाणार आहे. या हप्त्याच्या माध्यमातून एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी शेहेचाळीस लाख रुपयांची मदत शेतकऱ्यांना केली जाणार आहे. राज्याच्या नमो किसान योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे तीन हजार आठशे कोटींचेही यावेळी वितरण होणार आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहू शकता जी राज्याची आपली योजना आहे नमो किसान योजनेअंतर्गत तीन हजार आठशे कोटींचे हे यावेळी वितरण होणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र सरकारतर्फे फेब्रुवारी एकोणीस पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजना राबवली जात आहे. निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील खालील अपत्ये दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात वार्षिक सहा हजार रुपये यांचा आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक कोटी तेरा लाख साठ हजार शेतकरी बांधवांना एकूण पंधरा हप्त्यांमध्ये सत्तावीस हजार तीन सहाशे अडतीस कोटी रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्ही इथे पाहू शकता एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटींचे वितरण या योजनेचा डिसेंबर ते मार्च या कालावधीतील सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी अठ्ठावीस तारखेला यवतमाळ जिल्ह्यातील बारी येथील समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्त्याचे एकत्रित लाभ हे प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर मित्रांनो इथे क्लिअर झालेलं आहे की पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता असे टोटल सहा हजार रुपये अठ्ठावीस तारखेला बुधवारी थेट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती जी की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.